एकाला एक. आलं लक्षात? आता पुढची रेषा आहे आडवी रेषा. आडवी रेषा फार महत्वाची आहे. पहा, आपण अक्षरावर शीर्षरेषा देतो की नाही, ती जर आपली वाकडी तिकडी झाली तर अक्षर खराब दिसतं पूर्णपणे. म्हणून शीर्षरेषा जी आहे ती व्यवस्थित मारायची आहे. व्यवस्थित ही यासाठी ही आडव्या रेषेचा जास्तीत जास्त सराव करायचा आहे. पहा, आता पुढची रेषा जी आहे ती तिरपी रेषा. षटकोनामध्ये आपण देतो बघा, रेषा देतो ना, हे बघा ती कशी असते, या पद्धतीनं समग्र शब्द लिहायचा आहे तुम्हाला, बरोबर आहे. तेव्हा गच्या पोटामध्ये रेष देतो ना आपण समग्र, तर त्यासाठी ही रेषा आपल्याला गरजेची आहे. पहा, खडू मी तसाच पकडलेला आहे. पुढचा महत्वाचा स्ट्रोक आहे अर्धवर्तुळ. आता दुसऱ्या बाजूचा अर्धवर्तुळ बघा, असं दिसतंय का रे तुम्हाला? एखादी माझी रेष रेषेच्या वर गेली आहे, खाली राहिली आहे किंवा मधीच लटकतीये, तर अजिबात नाहीये, त्याची काळजी घ्यायची आहे. पूर्ण ओळ भरून लिहायचंय. आता आपण काढूया वर्तुळ. आता हे पूर्ण वर्तुळ येत नाहीये, अंडाकृती येतं पहा जरा. हस्ताक्षरासाठी तुमच्या अक्षराच्या उंचीच्या अर्धा मात्रा पाहिजे. बघा, हा एक मात्रा, दोन मात्रे बघा कसे द्यायचे. यांचा शेवट मात्र एकाच याच्यामध्ये होतो पहा, लक्षात घ्या. आता मला पहिला उकार द्यायचा आहे. हा पहिला उकार, पहिल्या उकाराला गाठ नसते पहा, तो आपण असा देतो. हा, आता दुसरा उकार देताना बघा याला मात्र इथं गाठ असते, दुसऱ्या उकाराला गाठ असते. तो अर्धा चंद्र कसा काढायचा? पहिली वेलांटी थोडीशी लांब राहते बघा, दुसरी वेलांटी मात्र काय असते, जराशी शॉर्ट राहते, कारण त्याच्या उभा दंड त्याला शेजारीच असतोय तो. पूर्णविराम देताना फक्त एवढाच द्यायचा आहे, स्वल्पविराम, एकेरी अवतरण चिन्ह बघा, दुहेरी अवतरण चिन्ह, उद्गारवाचक चिन्ह, प्रश्नार्थक चिन्ह. आता आपण पहिला अक्षरगट घेऊया, ग म भ न. आता हे अक्षर असे आहेत की एक सारखेच आहेत. बघा तुम्हाला त्यातलं साम्य काय ते सांगतो मी. बघा आता ग चा जो दंड आहे तो पूर्णपणे इथपर्यंत आलाय. ग मात्र खाली इथं रेषेला टेकत नाही, हा, तो स्पर्श करत नाही. बऱ्याच वेळा आपलं ते ग आणि त्याची ती रेषा उभा दंडा हे एक समानच असताय. हा, त्याची काळजी घ्यायची. ग, आता ग जमल्यावर म ला काय करायचं रे, फक्त इथं जोडायचं. हे झाला म तयार, बरोबर आहे. बघा ग जमला तुम्हाला की म जमणार लगेच. हे बघा म भ, भच्या याच्यावर रेष नसते हा, माहिती आहे ना तुम्हाला. आपला भ सरळ ओढलं हे गाठ सगळी त्या रेषेमध्ये जाते, हे लक्षात घ्यायचं. भ. आता बघा बरं तुम्हाला ग मध्ये म मध्ये काय साम्य आहे, फक्त इथली रेष जास्ताची आहे. आता म मध्ये भ मध्ये काय आहे, फक्त इथं गाठ वाढली, हे मच आहे. आता याच्यात ऑलरेडी तुम्हाला न नळाचा दिसतोय बघा, इथून एवढा न, तुम्हाला न जमायला पण लागला. शीर्ष रेषेने ते अक्षर पूर्णपणे झाकलंय बघा, छत्री पूर्णपणे त्या अक्षरावर दिसते. आता पुढचा अक्षरगट घेऊया आपण. बघा याच्यामधलं साम्य तुम्ही शोधून काढाल. प, आता याच्यासारखंच कोणतं अक्षर असते रे दुसरं, श षटकोनाचं असते ना. हा, फक्त मध्ये काय करायची, एक रेष वाढवायची आहे. बघा श, याच्यासारखंच आणखी अक्षर असते, त्यात थोडासा बदल केला की फ. आता बघा फ कसा काढतोय मी, प श फ, आणि पुढचं अक्षर आहे न बाणाचं, प श फ ण. सेम याच्यासारखाच आकार आहे पहा, फक्त इथं काय करायचंय, ए, बरोबर आहे.
बघा मला मात्रा द्यायचा आहे. आई. पुढचा अक्षरगट बघा. र काढताना र, र सारखा कोणता अक्षर परत पुढं? स आहे की नाही? फक्त आडवी रेष काढून उभा दंडा द्यायचा त्याला. स, य आणि पुढचं अक्षर आहे ख. ख काढताना लक्षात घ्या, एका स्ट्रोक मध्ये घ्यायचं हे. श, हा सुद्धा शच आहे बरं का. थ. आता अशाच पद्धतीची गाठ पुढच्या एका अक्षराला आहे पहा, आणि हे बऱ्याच मुलांना लिहायला अडचणीचं ठरतं अक्षर. कोणतं असेल रे? क्ष, बरोबर आहे. हे बघा किती सोपं आहे. आता बघा याची ही दांडी थोडीशी आपण खाली घेऊ शकतोय, त्याने आणखी सौंदर्य वाढतं. हे इथपर्यंतच ठेवावं असं नाही. आलं लक्षात? परत पेन उचलायचा. आता हा ग खाली टेकू द्यायचा नाही. घ. पुढचं अक्षर आहे बघा ध. त्याच्या पुढचं अक्षर हाच स्ट्रोक आहे सेम. हे अक्षर मात्र खाली रेषेला टेकणार आहे पहा. छ.
ड. बघा आता ई कसा काढायचा? ई. पुढचा ई बघा, ई. पुढे बघा झ. आता इथंच असंच वळण असणार पुढचं एक अक्षर आहे बघा, आणि हे बऱ्याच वेळा आपण लिहिताना चुकीचं लिहितो. ह. बऱ्याच वेळा आपल्या ह ला वरची दांडीच नसते बघा छोटीशी, डायरेक्ट सहा सहाचा. आता हृदयमध्ये ह्रू लिहितो बघा आपण, ह्रू, बरोबर आहे. ते कसं लिहायचं बघा, ह्रू. आता इथे एक असा आकार लपलाय बघा इथं, हा कोणत्या अक्षरामध्ये असतो रे असा? ज्ञ मध्ये असतो, बरोबर आहे. हे बघा ज्ञ. पुढचा अक्षरगट बघा ट. ट पण खाली रेषेपर्यंत आला पहा. पुढचा अक्षर बघा ठ. त्याच्या पुढं ढ, द, त. पुढचा अक्षर घेऊयात आपण व. व सारखंच पुढचं कोणतं अक्षर रे? व्हेरी गुड, हुशार झाले तुम्ही बरं. ब, क, परत ळ, ळ, नंतर ल पण आहे बघा, स्ट्रोक सेम आहे. आता काही जण रेषेचा पण काढत असेल बघा, हे बघा, बरोबर आहे. असं पण काढत असाल तुम्ही, है ना. कोणताही काढा जो तुम्हाला आवडेल तो. पुढे बघा अ, आ, ॲ, ओ, आ, औ, अम, आहा. आता असा स्ट्रोक असणार एक अक्षर आहे बघा पुढं. उ. अच्या याच्यावर रेष नसते हा, लक्षात घ्या. आता दुसरा उ बघा. उ. आता बघा हा जो खालचा स्ट्रोक आहे या स्ट्रोक सारखा अक्षर पुढं ज. ती रेष वाकडी काढू शकता वरची, सरळ पण काढू शकता, काय अडचण नाही. हे बघा च, त्र, रू, श्र, श्र, रू. आली का सर्व अक्षर?